रोडवरील चिंतामणनगर येथील रखडलेल्या पुलाचं काम 15 ऑगस्टपर्यंत पूर्ण करतो अशा पद्धतीनं जाहीर केलेलं आहे. 15 तारखेपर्यंत ते काम पूर्ण करून त्या पुलाचा नारळ फोडून मगच पंचशील नगर येथील पुलाचं काम सुरू करावं. हे जर प्रयत्न केला तर ते आम्ही उधळून लावू, ते काम बंद पाडू अशा पद्धतीचा इशारा दिला होता. या रखडलेल्या चिंतामण नगरच्या पुलामुळं 24 कोटी रुपयाच्या पुलामुळं 1000 कोटीचं जनतेचं, व्यापाऱ्यांचं, दुकानदाराचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. एखादा व्यापारी आत्महत्या करायच्या तयारीत आहे अशी परिस्थिती असताना हा पंचशील नगरच्या पुलाचा जो घाट घातलेला आहे आणि त्याला महापालिकेनं परवानगी नाकारलेली असताना कलेक्टर ही परवानगी देतो कसा? जर कलेक्टर परवानगी हे देत असेल तर कलेक्टरच्या पगारातून ही होणारी नुकसान भरपाई वसूल केली पाहिजे. जर ह्या जनतेच्या भावना ज्या तीव्र आहेत, ह्या संतापाच्या भावना आहेत, ह्या ऐकून जर ह्यांनी हे काम परत चालू ठेवलं तर हे काम सांगलीपासून आटपाडीपर्यंतच्या सगळ्या लोकांना, त्रस्त लोकांना एकत्र करून बंद पाडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा इशारा जनतेच्या वतीने मी देतो.
समोर पिलर येते, मग ते घर संपूर्ण काढायला पाहिजे.
एक दोन टेंडर कधी इश्यू झालं तुम्हाला? 6/7/23. त्या पुलाचं काम झालं जूनमध्ये चालू, 10 जूनला पाडलं, तुम्हाला 6/7ला झालं. त्यानंतर जवळजवळ एक वर्षभर तुम्ही थांबला. हां, वर्षभर थांबला. तुम्हाला आता पुढे मुदत किती आहे?
मागे दादा जरासं मागे.
मग आता ह्या अडचणीमुळे तुम्हाला मुदत वाढवून घ्यावी लागेल. मग मुदत वाढवून घेतल्यानंतर तुम्हाला काम करता येते ना. तुमच्या कामाला कौलगोड कंपनीला विरोध आहे का कोणाचा?
काम चांगलं आहे, उलट ते पण काम कौलगुडच्यांनीच करावं असं माझं म्हणणं आहे.
काय झालं आता हे जर आम्ही ट्रेस मारून पाईप आयडेंटिफाय केलं ना, ते इस्टिमेट होऊन यायला पण वेळ लागेल.
आम्ही महाराष्ट्रात साहेब केले
ते आज
करा करा, पण एवढ्या पुरतंच काम करून करा.
हा, एवढ्या पुरतं तुम्ही बॅरिकेड लावा की सगळं.
काल दिवसभर पाऊस होता. परवा
जे काय आपण काम करणार तो आता इथे एक सर मारले सर, इथे एक सर मारले. आता तीन ठिकाणी
किती फुटाच्या अंतरांतर मारणार तुम्ही?
इथे एक
6 नंबर
एक नंबरला.
खाली किती फूट जाणार तुम्ही?
आता समीर साहेबांचं दाखवलं, इथं आहे, इथं आहे.
एक मिनिट, आता इथं नाही सापडली, तुम्ही शेजारी उकडणार.
लोकल लोकांवर आम्ही सर्वे केला, लोकल लोकांनी दाखवले की
लोकल लोकांनी दाखवलं,
असं काढण्यापेक्षा आम्हाला पूल बांधायचा नाही. जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत विषय संपला.
असं सांगा,
बाकी काय तुम्ही पायपा बिपा हुडकू नका, तो तयार करा आणि उद्या उकरा. काय आम्हाला देणे घेणं?
15 ऑगस्टला झालं तर लगेच.
मग
सगळं बंद करा.
बघा, ते उद्या करा, पुन्हा परवा दिवशी शुक्र आम्ही येतो जेसीबी.
आम्हाला बाकी काय सांगू
आम्हाला करायचं नाही, विषय संपला.
परवा दिवशी दिवसभर पाऊस होता. लोकांचे हाल बघितलेत का तुम्ही? बघितलेत का? आज त्या इस्लामपूर पेठ नाका ते सांगली रस्त्याचं पण काम छेडून ठेवलंय. लोकांचे हाल बघा इस्लामपूर
माधवनगर रोडवरील चिंतामणी नगरचा जो पूल होता तो गेली वर्षभर रखडलेला आहे. त्यामुळे आजूबाजूच्या सर्व लोकांना त्याचा इतका त्रास होत आहे. तर त्याचबरोबर माधवनगर असू देत, बुधगाव असू देत, या लोकांनी सुद्धा तीव्र विरोध केलेला आहे. 6 महिन्याची मुदत देऊन वर्षभर त्या कामाला त्यांनी लावलेला आहे, परंतु अद्याप पूल झालेला नाही आहे. काही लोकांनी, समाज कार्यकर्त्यांनी त्याला श्राद्ध घातला, काही जणांनी आंदोलन केली, पण त्याच्यावर कुठलाही फरक पडलेला नाही आहे. आणि ते अर्धवट काम असतानाच जुना बुधगाव रोडवरील हे जे रेल्वे पुलाचं काम आहे, हे काम सुरू करण्याचा इथल्या कॉन्ट्रॅक्टरनी प्रयत्न केलेला आहे. त्यांना या पुलाचं जे भूमिपूजन आहे ते वर्षापूर्वी झालं होतं, परंतु हे काम सुरू न करता पहिल्यांदा माधवनगरच्या चिंतामण नगरचा पूल चालू केला. परंतु हा पूल आता चालू केल्यास आजूबाजूच्या लोकांना, गावाला, आटपाडीपर्यंतच्या लोकांना याचा त्रास होणार आहे. त्यामुळे गेली 15 दिवस सातत्यानं मी इकडे या ठिकाणी येत होते. इथल्या लोकांना घेऊन, व्यापाऱ्यांना घेऊन महापालिकेला भेटले होते. महापालिकेने सांगितलेलं आहे की इथं ज्या काही लायबिलिटीज असतील, ड्रेनेज असेल, पाणी असेल, लाईट असेल, याचं शिफ्टिंग झाल्याशिवाय कुठलाही हस्तांतर आम्ही करणार, रस्ता हस्तांतरित करणार नाही. तरी देखील आज आम्ही इथं बघतोय तर रस्त्याचं कामकाज सुरू झालेलं आहे. आज सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी आलेले आहेत. याला आम्ही तीव्र विरोध केलेला आहे. पूर्ण रस्ता बॅरिकेडने पूर्ण पॅक केलेला आहे. तर या ठिकाणी आमच्या सर्व लोकांनी मिळून या कॉन्ट्रॅक्टरना सांगितलेलं आहे की त्वरित हे जे बॅरिकेड आहे ते काढून घ्या, रस्ता खुला करा आणि ज्या वेळेला चिंतामण नगरचा पूल पूर्ण होईल त्याच वेळेला हे काम सुरू करा. आणि जर सुरू करायचा प्रयत्न केला तर लोकभावना बघून आम्ही सर्व पक्ष एकत्रित येऊन लोकांच्या हितासाठी हा पूल करू देणार नाही, त्यांचा सर्व डाव उधळून लावू असा इशारा या ठिकाणी देतो.
पूल चालू झाल्याशिवाय ही काम
करायचं नाही.
आणि कुणाला जर का हे पाहिजे ना, त्यांनी येऊन सांगावं समोर की होय करा म्हणून काम, त्यांचं आम्ही बघतो काय.
आणि इथल्या स्थानिक लोकांचा प्रश्न नाही बरं काय, तर बाहेरून जाणार येणारे जे लोक आहेत, बाहेरून जाणार नाही, बाहेरून.
चिंतामणनगर इथला पूल 15 ऑगस्टची त्यांनी डेडलाईन दिलेली आहे. 15 ऑगस्टला त्यांनी नारळ फोडावा.
गर्डर पण नाही जात.
हा, बरं का, 16 तारखेला इथं येऊन काम चालू करावं. अजून 2 महिने ते पूल होत नाही, 2-3 महिने ही अवस्था असते.
आणि साहेब, यांचं नुकसान होतं असं वाटतं, तुम्ही दोघं मिळून करा.
त्यांना नुकसान भरपाई द्या, त्यांना मुदत वाढ द्या, म्हणून आम्ही सगळी जाऊन पालकमंत्र्यापाशी जाऊन बसतो.
नाही, आपल्याला आता
आमदार खासदार. तुमचं नुकसान होऊ नये म्हणून 10, 25 कोटी 50
आपल्याला तेच करायला पाहिजे. आता सांगून जर का आमचे लोकप्रतिनिधी ऐकत नसतील तर आम्हाला रस्त्यावर बसण्याशिवाय पर्याय नाही. गरज पडली तर पालकमंत्र्याच्या दारात आम्ही जाऊन बसणार.
आणि दुसरी गोष्ट सगळ्यांना माहित असू दे, आता हे कौलगुड कन्स्ट्रक्शन ह्या ठिकाणचं काम चालू करतोय, पण पलीकडचे लोक कोर्टात गेले, म्हणजे इथं पट्टा पाडून ठेवणार आहे का कामाचा?
आणि
ते पलीकडचं पण ह्यांना क्लिअर करून दिलं पाहिजे, तर हा पूल पूर्ण होईल. नाही तर तो कोर्टात गेला म्हणून इकडचं काम करायचं आणि तिकडचं अर्धवट, कुठला प्रकार आहे हा कामाचा?
अतिक्रमण काढली नाहीत ना.
ह्याला पूर्ण काम मोकळी करून द्या ना. कौलगडांच्या ह्याला नावाला बट्ट्या लागेल. एवढं चांगलं काम करणार आहे कौलगड कन्स्ट्रक्शन.
तुम्ही बघा कौलगुड, तुम्ही ह्या भावना आहेत ना, तुम्ही रायटिंग तुमचं नुकसान होतं काय होतंय तुम्ही द्या आणि कलेक्टर ऑफिस पाशी बोलवा ना सगळ्यांना, येऊन देत ना आणि एकदा.
मला रिकामं करून द्या म्हणून सगळं पलीकडचं कोर्टातलं आता घेऊन आलते ते.
आम्ही सगळे येतो ना तुमच्याकडे.
आम्ही येतो तुमच्या.
आम्हाला काय हौस आणले काम बंद करायचं आणि कोणाचं नुकसान.